नमस्कार. आज जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी हे मराठवाड्यामध्ये सुप्रसिद्ध आहे. या ठिकाणी देवीचे दर्शन घेण्यासाठी जिंतूरच नाही तर बाहेरगावहून सुद्धा या ठिकाणी दर्शक येत आहेत. आणि आमच्या पाठीमागे बघू शकता की इकडे भरपूर संख्येत बाहेरगावाहून सुद्धा आलेले आहेत प्रेक्षक या ठिकाणी दर्शनासाठी. आणि गाड्याची व्यवस्था आहे या ठिकाणी आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे. आणि अजून प्रत्येकाची आम्ही तुम्हाला मुलाखत घेणार आहोत की कोण कोणत्या गावाहून आलेले आहे, किती लांबून येत आहेत आणि दर्शनासाठी किती रांग असते. आणि दर्शन या ठिकाणी देवीचे सुद्धा आम्ही तुम्हाला दर्शन दाखवणार आहोत. आणि येणाऱ्या भाविकासाठी जे जेवणाची व्यवस्था केलेली आहे ती व्यवस्था सुद्धा आम्ही दाखवणार आहोत. आणि जे ट्रस्टी आहेत त्यांचे महाराज, त्या महाराजांची सुद्धा आम्ही मुलाखत दाखवणार आहोत. तर तोपर्यंत ही बातमी पूर्ण पहा आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.
एका योग्य पद्धतीने पाकिट आणलेलं आहे. पाकिटामध्ये पाकिट आहे माऊली.
त्यासोबत या ठिकाणी भाविक आहेत दर्शनासाठी आलेले, त्यांच्या संपर्क आहेत. सर, आपण कुठून आले?
जमाने में यात्रा रहती थी ना, तब इसके ये दिए से सब दिखता था.
ठिकाणी आपण बघू शकता की ही या ठिकाणी परडी भरले जात आहे. ठिकाणी देवीचे हे गोमुख आहे, आपण बघू शकता हे. या ठिकाणी बघू शकता की मंदिराचे सिक्युरिटी सुद्धा या ठिकाणी इकडून दर्शन केल्यानंतर बाहेर येतात. या ठिकाणी बघू शकता, दर्शकांना कोणतीही अडचण होऊ नये यासाठी मंदिराचे सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी उपस्थित आहेत.
भोगाव देवी आमचं गावातील सगळं तरुण मित्रमंडळ मागील 12 वर्षापासून हे अविरत काम, भक्तांची सोय करण्यात, भक्तांची सोय व्हावं, बाहेरगावून आलेल्या लोकांना पोटभर जेवण भेटावं, जेणेकरून त्यांना डब्बा वगैरे आणायची गरज पडू नये, म्हणून आम्ही गावातील तरुण मंडळीने एकत्र येऊन हा उपक्रम मागील 12 वर्षापासून सुरू आहे. आज ह्या अन्नछत्राला आज 13वं वर्ष आम्ही पदार्पण केलेलं आहे आणि ही सेवा करण्याची संधी आम्हाला आई जगदंबेनं दिली आणि लोकांची सुद्धा या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं व्यवस्था करण्याचा आम्ही इथं प्रयत्न करीत आहे.
नमस्कार. जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी या ठिकाणी आम्ही सध्या उपस्थित आहोत आणि या ठिकाणी ट्रस्टचे महाराज,
सचिव.
ट्रस्टचे, या मंदिराचे ट्रस्टचे सचिव या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत.
भोगाव देवी संस्थानचा सचिव ही माहिती देणार. माहिती म्हणजे हे मंदिर स्वयंभू देवी आहे. स्वयंभू असून जवळजवळ हजारो वर्षापूर्वीचे मंदिर आहे आणि नंतर मग नंतर जे बांधकाम झालं ते विकास झाला. पहिलं हेमाडपंथी मंदिर तेवढंच होतं, मधातला गाभारा तेवढा, आणि आता त्याच्यानंतर ते उत्पन्न वाढत गेलं. तेव्हापासून विकास झाला मंदिराचा, तर पब्लिक वाढायची. दररोज आमचं 9 दिवस, 9 दिवसाचं इथं अन्नदान, अन्नछत्र असते, अन्नदान होत राहते. हजारो लोक जेवण करतात आणि देवीचं दर्शन घेतात. एक दिवस तर असं होता की 3 किलोमीटर लोक पायी आले वाहनं सोडून. एवढी यात्रा होती. महाराष्ट्रातून येणारे भाविक आहेत. आणि दुसरी गोष्ट पुन्हा तर सीतेची इथे एक तलाव आहे, तर तलावाच्या पूर्व बाजूला सीतेची न्हाणी म्हणून एक आहे. जे रामराजे ज्या वेळेस वनवासात गेलते 13 वर्षात, 14 वर्षात, त्यावेळेस सीता त्यांचा शोध घेत भोगाव देवीपाशी आली आणि तिथं तिला बाथरूम नव्हती, तर वानर सैन्यानं ताबडतोब एक बाथरूम केली कंड्याची, दगडाची केली. त्याच्यात एक दरवाजा ठेवला आणि एक तोरण ठेवला. तर तिचं नाव आहे सीतेची न्हाणी. कारण ते आम्हाला कशावरून माहिती की आम्ही बाबा लहानपणी शाळेत असताना आमची सहल येत होती. त्या सहलीमध्ये आम्हाला प्रवास करीत सर लोक न्यायचे आणि तिथं ही सीतेची न्हाणी म्हणून आम्हाला सांगायचे. त्याच्यामुळे आम्हाला ते माहिती. आणि दुसरी शिवाजी महाराज सुद्धा इथे येऊन गेलेले. शिवाजी महाराजांच्या काळातलंच हे मंदिर आहे. एवढं बोलून मी माझे चार
आपले दागिने, मौल्यवान वस्तू, पर्स, मोबाईल सांभाळून ठेवा.
धन्यवाद. आपण बघितलं या ठिकाणी याचे ट्रस्टचे सचिवची आपण मुलाखत घेतली आहे.
एका महिलेची आता पोत गेलेली आहे.
मी N24 सोबत JINTUR NEWS, Rahim Shaikh.
Parbhani जिल्हा येथे जिंतूर तालुका, जिंतूर तालुक्यामध्ये रिडजचं हे भव्य दिव्य देवीचं मंदिर आहे आणि आम्ही आता हे तुम्हाला दाखवत आहेत. हे गडावर देवी आहे चांगली, खूप टेकडीवर आहे आणि खूप जुनं मंदिर पण आहे. चला इकडं सर, मागं पहा मागं. अशा प्रकारची दररोज सकाळी 6 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत भाविक मंडळी येतात, भक्त मंडळी, आणि असं नऊ दिवसापर्यंत कार्यक्रम चालू राहतो. हे बघा,
तुम्ही बोलत आहे तर खनखन जोरात.
हे बघा, तुम्हाला आता वर असंच मंदिराकडे चाललो आहे आम्ही. तुम्हाला पूर्ण देवीचं पूर्ण देवस्थान दाखवतो. हे बघा भाविकांची गर्दी. ठिकाणी.
तुम्ही कोणत्या गावाहून आलेले आहेत? या ठिकाणी आपण बघू शकता की जिंतूर तालुक्यातील रिडज या ठिकाणी खूप उंचीवर माळावर ही देवी आहे आणि या देवीचे दर्शन घेण्यासाठी भरपूर संख्येत भाविकांची गर्दी झालेली आहे. आणि आम्ही आताच एका ताईंची मुलाखत घेतली आहे.
आम्ही जाम खुर्द इथून दर्शनासाठी आलेलो आहे.
तर
पिंपळगाव साईड इथून आलेलं दर्शनासाठी.
चला चला.
हे अशा प्रकारचे इथं कार्यक्रम होतात. हे असे परड्या भरल्या जातात आणि हे डिकमाळ आहे. हे बघा, असं भव्य मंदिर आहे. वरती बघा, जवळपास खाली जमिनीपासून 600-700 फुटापर्यंत मंदिराची उंची आहे आणि अशा प्रकारचे हे भव्य दिव्य देवस्थान आहे. इथं अशी गर्दी होते आणि हे इथं हे अशा जुन्या जुन्या या रूढीनुसार हे असे केलेल्या जातात, परड्या भरल्या जातात. हे डिकमाळ आहे आणि हे असे सर्व प्रकारचे कार्यक्रम होतात. भाविक भक्त येते. हे तुळशी इंद्रावण आहे, जुन्या प्रकारचं तुळशी इंद्रावण आहे आणि हे अशा प्रकारे पूर्ण मंदिर आहे. हे आजूबाजूचा परिसर
दृश्य आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मी रहीम शेख, N24 JINTUR News सोबत रहीम शेख.
हे परिसर बघा, जवळपास जमिनीचे 1000-1500 फूट खोली आहे. हे पूर्ण असं भव्य दिव्य मंदिर आहे उंचावर. हे बघा, हे तुम्हाला दाखवत आहे पूर्ण. बघा परिसर, गाव आहे आणि खूप हजारो वर्षाचं मंदिर आहे. हा पूर्ण परिसर आहे बघा. जिंतूर परभणी रोड 3 किलोमीटर अंतरावर आहे. पूर्ण मंदिराच्या पाठीमागचा भाग बघून घ्या. पूर्ण कुंड आहे, बघून घ्या. हे अशा प्रकारे आंघोळ झाल्यानंतर याच्यात पाणी वगैरे पडल्या जातं. आणि हा मंदिराचा मेन द्वार आहे आणि इथून बघा पूर्ण किती उंचावर आहे आणि खालचा परिसर बघा किती आहे खोल. असं भव्य दिव्य उंच मंदिर आहे, हजारो फूट खाली जमीन आहे खाली मेन द्वार आहे.
वरून हा रम्यमान निसर्ग दिसतो. हा मनमोहक निसर्ग आहे.
बोला बोला.
हा मनमोहक निसर्ग पाहून मनाला एकदम मंदिरातून त्या पायऱ्या उतरताना हा रम्यमान आपल्याला निसर्ग दिसणार आहे. हा मनाला खूप वेधून वेध लावणारा निसर्ग आहे. सगळीकडे बघू शकता, हिरवागार निसर्ग आहे.